आज ब्लू है पानी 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 और तुम भी सानी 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 सानी। आ जाओ on the beach यार, तो मेरी खींच टूटी किस्मत होगी तेरी, कर तूने ये बात न मानी।
तर आता आमची मॉर्निंग झाली आहे देखील, कारण सर्वांच्या आता आंघोळ वगैरे होत आहे ना. आम्ही ना लवकर उठलेलो, काहीतरी साडेसात का सात वाजता उठलेलो. मस्त आता फ्रेश वगैरे झालो देखील, ते साईडलाच बसले.
बाई आताशी झोपून उठल्या, परफेक्ट दहा वाजता बोललो तर दहा वाजता परफेक्ट उठल्या.
ब्रो पण आले. हां, उठले. मी आणि कल्पेश मी दोघांच आम्ही आंघोळ वगैरे केले. हे आता उठलेत. आणि काल ना रात्र खूप जास्त धमाल केली ना आपण, खूप जास्त धमाल केली.
खूप जास्त म्हणजे बघ.
खूप झोप ना अजून बरं डोल्यावरच आहे, कारण की साडेतीन का चार वाजले. मला तर वाटतं मला साडेतीन वाजले झोपायला. आणि खूप जास्त धमाल केली भावांनी. मी तर झोपवतो लवकर, दोन वाजता झोपवतो, पण हे झोपूनच नाही होतं देत. नंतर ना झोपलेलो पण आम्ही आतमध्ये करी लावलेली, खिडकीतून आलं, हात घातले, करी कोल्ली आणि एकदम धमाल मस्त. आणि ना एक नंबर वाटतं देखील, फ्रेश वगैरे झालं. आता त्यात चहा वगैरे पितो देखील. आणि कालचा रात्रीचा सीन सांगतो तुम्हाला, कारण की मी जास्त काल व्लॉग कंटिन्यू नाही केला. आपला बरं पुन्हा एकदा आला कपडे वगैरे घालून, कारण टी शर्ट घातले आणि टी शर्ट घातले.
कपडे नाही घातले, टी शर्ट फक्त घातली, ती घातलेलीच होती, ती काढली.
आणि चला चहा वगैरे पितोय, कारण की आता मूड फ्रेश होण्यासाठी चाय प्यायला लागेलच, कारण की आंघोळ तर केली, चाय नव्हता पिला. आपली सर्व पोरं आहेत ना आता हसते हसते उठतात देखील, सर्वांच्या आंघोळ वगैरे होईल. नंतर आपल्याला ना त्या स्लाईडमध्ये फुल जास्त धमाल करायची
खूप जास्त. ती बघा स्लाइड.
स्लाईड.
आता पाणी चालू करू.
हां, आणि तुम्हाला आमची आजची धमाल दाखवते. कालची धमाल तुम्ही ब्लॉगमध्ये बघितली, आजची धमाल.
बाई ब्लर दिसता.
आमची मॉर्निंग झाली ना, आता आपला आशिष ब्रोना चाय ठेवतो आपल्याला. चाय का कॉफी? चाय ना,
चहा आहे पण कॉफी सारखा लुक वाटतो. ओरिजिनल दूध.
ओरिजिनल. आता आपले कल्पेश ब्रो पण आले चाय करण्यासाठी. पत्तीवर टाक, साखर टाकू दे का?
चायपत्ती टाकतो बघ. अरे चार टक्के दोन टकले.
ए छचुंदर लगे पीछे से बोलते रहते हैं हमारे इधर, वो करता है ना अपने, वो कर रहा है ना वो अकेले.
नहीं तो साले.
करण ब्रो आले आपल्या सोबत.
कॉफी कॉफीला ठीक आहे ना रे. आपण बनवतो तर नादच करून ठेवतो.
कॉल कॉल कॉफी कॉल कॉफी
ना एकदम भारी. इकडे बघा, अजून अंगल नाही केले ना, फोटोशूट चालू आहे यांचा. इकडे बघा फोटोशूट, अजून अंगल नाही झाले आपण बिन अंगोलीचं.
बिना अंगोलीचा. सो गाईस तुम्ही पाहू शकता मी इथे उभा.
सो गाईज इथे असं फोटो काढ. इकडे बघा फोटोशूट चालू आहे यांचा ना. कॅमेरामॅन आशिष ब्रो आपला अँगल हो <laughs> ना. आता आपली पोरं आहेत ना सर्व उठलेत आहेत देखील, आणि सर्व आता चहा वगैरे प्यायला घेतले, चहा नाश्ता वगैरे. तुम्हाला दाखवते काय चालू आहे यांचा. इकडे बघा गाईज, इकडे बघा चहा वगैरे प्यायला येते सर्वजण. कल्पेश ब्रो सर्वांना चहा देतो, सर्वांना चहा.
ए भाऊ,
टेस्ट यानी आणि यानी आणि यानी तिघांची टेस्ट आहे.
जास्त मेहनत करायची आहे मला माहित आहे, पण मलाच नाही अजून चहा भेटला.
करंची म्हणजे खूपच जास्त आहे.
तर या गाईस, तर तुम्ही चहा प्यायला येऊ शकता.
वहिनी आता फ्रेश होतोय. तू अजून फ्रेश नाही झाला, आधीच चहा ठेवलेला. तर इकडे बघा आम्हाला चाय पिण्यासाठी ग्लास नाही येत, आम्ही थम्सअपचे ग्लास आहे.
चहाला वेळ नाही रे, पण वेळेला चहा पाहिजे.
काय धमाल बघा धमाल यांची. तर काय आता ना आपला चाय वगैरे पिऊन झाला देखील, आता ना नाश्त्याची सोय सुरू आहे. बुर्जी पाव कांदेवरी कापतात देखील. बुर्जी पाव आजचा मेनू काय? बुर्जी पाव. खाली फोटोशूट चालू आहे, नुसतं फोटोशूट इकडे बघा गायज, नुसते फोटोशूट इकडे बघा. कल्पेश वगैरे इथे हरवले, नुसतं फोटो करतो, नुसते फोटो.
ना भाई, मी फोटो नाही पोरांना सांगतो, फोटो नका काढू.
पोरा नुसते फोटो काढतात ना यार, नुसते फोटो काढतात.
ना आपण बी पाण्याच्या बाटली घेऊन चाललो, म्हणजे घसरगुंडीवर चाललो हो, तुम्हाला वाटेल.
पाण्याचे बॉटल, पाण्याची बॉटल. घसरगुंडी चालला होता. हा. आता मॉर्निंग झाली आपल्या ब्रोची, पाच वाजता झोपला ना, आता उठले किती? अकरा वाजले, दहा वाजले, दहा वाजले. ठीक आहे.
ओ लाली,
चहा वगैरे पिला का नाही? नाही. आज आपल्या भावाचा बर्थडे, भावा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भावा.
तर ना तिकडे सगळे फोटो वगैरे काढतात ना, आंघोळ करतात ना. आपला आशिष ब्रो एकटाच आपला एक नाश्ता करतो इकडे बघा. आशिष ब्रोची दोन दिवस खूप जास्त मेहनत आहे, कारण काल पण जेवण त्यानेच बनवला, सकाळी चहा पण त्याने बनवला ना, आता नाश्ता आहे आपल्याकडे.
बायकोला त्रासच नको ना लग्न झाल्या, बायकोला त्रासच नको ना लग्न झाल्या.
तुला भेटेल, चांगली भेटेल कोणतरी. एक नंबर बुर्जी, बुर्जी पाव आणलेत का?
थोडीशी या करता
पाव आणलेत पाव
पाव पण लपवलं पोरही अर्धे.
संपवलं पण.
अरे ये भगवान क्या जुल्म है, सारा काम करूं मैं खाए।
काल रात्री तर आम्ही खूप जास्त मजा केली, तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघितलं असेलच देखील ना. आता ना मला आज सकाळी याच्यामध्ये मजा करायची आहे. आणि इकडे बघा वरती स्लाईड वगैरे आहेत देखील, कारण की काल रात्री ना तुम्हाला जास्त दाखवायला नाही भेटलं, कारण की अंधार होता ना. आज तुम्हाला पूर्ण व्ह्यू वगैरे दाखवते देखील. तांदूळ ना जेवण्यासाठी आता भात करतोय, भात करायला घेतलंय. कल्पेश वगैरे भांडे घासतोय इकडे या साईडला. ये रे करणे करणे ये बाबा बाबा बाय स्लो मोशन याचा.
खत्म, bye bye, tata, good bye.
आपण मग आंघोळीसाठी जाऊया, कारण की आता स्विमिंग करूया आपण, कारण की आपले भाऊ आहेत ना इकडे खूप जास्त मजा करतात. आपले भाऊ असा खूप जास्त मजा वगैरे करतात देखील. आता आपण पण आता उतरूया याच्यामध्ये. इकडे बघा काय आपली भावाचं खूप जास्त धमाल वगैरे करतायत देखील. इकडे बघा ए आणि बर्थडे बॉय हे सर्व आंघोळ वगैरे करतात देखील. मी अजून पाणी पण नाही उतरलो तरी सुद्धा मला पूर्ण भिजवलं देखील. आता चला जाऊया, धमाल करूया आपण. इकडे कल्पेश हिरो आपला. ए चला आता आपण पण जाऊया. तर गाईज पॅक मामाचा ब्लॉग बघितला असेल देखील
इथेच आमचा ब्लॉग एंड होईल.
हे नाही
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
सबस्क्राईब करो, लाईक करो, लाईक
हा नक्कीच.
शेअर करा.
तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल देखील, आम्ही खूप जास्त धमाल केली, खूप जास्त मजा केली आणि एक नंबर एन्जॉय वगैरे केला.
असं करा, असा असा असा.
करण ब्रो तू काय बोलशील? आज आपला फार्महाऊसचा ब्लॉग एंड झाला आणि खूप जास्त आम्ही धमाल केली, खूप जास्त मस्ती वगैरे केली इथे.
फार्म हाऊसला तर खूपच मजा आली आणि आता एंडला तर खूपच खूपच मोठा, खूपच एन्जॉय केलाय.
हा खूपच मजा. हा नक्कीच. आणि सरपंच वगैरे एक नंबर होत्या आणि आम्ही रील पण काढले, तुम्हाला नंतर दिसतील आमच्या अकाउंटला.
एक नंबर.
आणि आमचा I D इथे देतो सर्वांचे.
सर्वांना
नक्कीच. हा तुझं बघ, प्रसाद व्हायला थोडं लेट आला, रात्री आला अकरा वाजता. तर ठीक आहे, सर्वांनी खूप जास्त धमाल केली, खूप जास्त मजा वगैरे केली ना. आपले खास करून ब्रो इकडे बघा, अय आपले ब्रो ना डोंबिवलीवरून आलेले प्रकाश ब्रो. आणि याचं नाव काय?
बाय बस प्रसाद.
भाई तुझं नाव काय?
प्रसाद. हा हा आणि आपल्या भाईला सबस्क्राईब काय सबस्क्राईब करा.
यो प्रकाश. आणि चला सबस्क्राईब नक्कीच करा.
हा, नक्कीच फॉलो करा.
तर चला आता सर्व गाडीत बसलोय ना आम्ही, आता निघालोय फार्म हाऊसवरून. आणि फार्म हाऊसवरून खूप जास्त धमाल, खूप जास्त मस्ती वगैरे केली देखील. आपला आशिष आहे, विशाल आहे, विपुल आणि मी ना एवढी मजा केली ना. आपला अजून एक कोण पार्टनर होता, ऋतिक होता, ऋतिक त्या गाडीने गेला. आणि एक नंबर सर्वांनी खूप जास्त मजा केली. तर चला आजचा व्लॉग आहे ना इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
चला बाय बाय.